अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम बामणी या स्वगावी दुपारी 11 वाजताच्या दरम्यान मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. या दरम्यान त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ मंजुषाताई चंद्रिकापुरे तर त्यांचे बंधू यावेळी उपस्थित होते. त्यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेला या दरम्यान आवाहन केलं.
आज खरं म्हणजे लोकशाहीचा महापर्व आहे आणि आज मतदानाचा अधिकार देशातील सर्वसामान्य जनतेला मिळालेला आहे. मी सुद्धा त्यातलाच एक भाग आहे आणि मी सुद्धा मतदान केलेले आहे. मला पूर्ण विश्वास आहे की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो या निवडणुकीमध्ये एक नवा इतिहास रचतील आणि ज्या पद्धतीनं मी बूथ क्रमांक 1 ते बूथ क्रमांक 318पर्यंत नजर फिरवतो तेव्हा प्रचंड उत्साह तरुणामध्ये, आमच्या भगिनीमध्ये आणि आमच्या शेतकरी बंधूंना सुद्धा असं वाटतं की विद्यमान आमदाराचा मुलगा डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून येईल, याचा मलाच नाही तर या मतदारसंघातील सर्व जनतेला विश्वास आहे.